नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आलो आहे दरेगाव, तालुका मालेगाव येथील प्रगतशील शेतकरी. भाऊ, नाव सांगा.
माझे नाव जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी, राहणार दरेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
Mobile number?
ब्याण्णव सत्तर त्रेपन्न एकोणचाळीस सदुसष्ट.
दादा, कोणता कांदा वापरला होता आपण?
रेड लड्डू स्वरा समृद्धी.
समृद्धी रेड लड्डू. कधी बियाणं घेतलं होतं?
बियाणं तर आधी घेतलेलं होतं, पण सप्टेंबर महिन्यात कांद्याची लागवड केलेली होती, शेवटच्या हप्त्यात केलेली होती.
बियाण्याचा उतारा किती मिळाला आपल्याला?
कांद्याचं उत्पन्न मला भेटलं एकशे वीस ते तीस क्विंटलपर्यंत एकरी.
आणि बियाण्याचा उतारा?
बियाण्याचा उतारा कमीत कमी पंच्याऐंशी ते पंच्याण्णव टक्के फुल उतरलं.
फुल उतरलं. किती किलो बियाणं घेतलं होतं?
आम्ही दहा किलो बियाणं घेतलं.
आणि किती क्षेत्र लागलं दादा त्याच्यात?
दहा किलोमध्ये माझं लागलं तीन ते सव्वा तीन एकर.
तीन ते सव्वा तीन एकर. ॲव्हरेज कसा मिळाला तुम्हाला कांद्याचा?
कांद्याचा आवरेज खूपच भारी भेटला.
साधारण तीन एकरात किती उत्पन्न आलं तुम्हाला?
तीन एकरात मला आलं कमी जास्त तीनशे पन्नास ते सत्तर ऐंशी क्विंटलपर्यंत माझे कांदे निघाले.
एकशे पन्नास ते तीनशे सत्तर आहे. बरं, आता हा कांद्याचं पीक ज्यावेळेस घेतलं तुम्ही त्यावेळेस त्याला रोगराई असेल, वातावरणाला बळी पडणं असेल किंवा त्याचं कलर शायनिंग असेल, याच्याबद्दल काय सांगाल?
रोग रोगराईला शक्यतो झटका पडतच नाही याच्यावर.
हम्म.
मी माझं घरगुती बियाणं एक एकर प्लॉटसाठी वापरलेलं होतं, त्याच्या ते आणि ही लागवड सोबत झालेली होती.
हम्म.
त्या लागवडीवर मला थोडा झटका जास्त आला, या लागवडीवर झटका कमी आला, त्याच्यामुळे याचा आवरेज मला चांगला मिळाला.
हम्म. कलर शायनिंग बद्दल समाधानी आहे?
कलर शायनिंग चांगला आहे.
हम्म.
मार्केटमध्ये बी गेल्यावर टॉप क्वालिटी म्हणून विकला जातो.
हम्म. क्या बात. तुम्ही साधारण आता जे आपले शेतकरी आपला हा व्हिडिओ पाहतील यांना काय तुमचा अनुभव सांगाल, यांना काय प्रतिक्रिया द्याल तुम्ही?
माझा अनुभव असा आहे, मी बऱ्याच वर्षापासून कांदे लागवड ही करत आहे. बऱ्याच कंपनीचं उत्पन्न कां बियाणं टाकलेले आहे, तर त्याच्यात मला दोन वर्षापासून रेड लड्डूचे चांगले अनुभव आले, चांगला आवरेज मिळाला, चांगले पैसे झाले कांद्याचे.
हम्म. हम्म. दोन वर्षापूर्वी रेड लड्डूची माहिती कुठून मिळाली होती दादा आपल्याला?
आम्हाला रेड लड्डूची माहिती चाळीसगाव फाटा चाळीसगाव फाटा येथून मिळाली.
हां, बरं बरं. कांद्याची साईज पाहून तुम्हाला काय वाटतं, काय सांगाल तुम्ही?
कांद्याची साईज फुगवण ही फुल आहे.
हम्म.
रेड लड्डू म्हणजे लड्डू सारखाच कांदा फुगवण चांगला झाला,
हम्म. अरे वा, अरे एकंदरीत तुम्ही समाधानी आहात?
भरपूर समाधानी.
इथून पुढे जर शेतकऱ्यांना बियाणं वापरायचं जर सांगितलं किंवा तुम्ही वापराल तर तुम्ही कुठलं बियाणं वापराल?
आम्ही बियाणं इथून पुढं वापरायचं कधी बी ठरलं, दरवर्षी ही कांदा लागवड होत असते.
हं.
दरवर्षी हे आम्ही असं ठरवलं की रेड लड्डूच वापरायचं.
बरं बरं. तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव जितेंद्र लक्ष्मण सूर्यवंशी, मुक्काम पोस्ट दरेगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर ब्याण्णव सत्तर त्रेपन्न एकोणचाळीस सदुसष्ट.
धन्यवाद दादा, स्वरा समृद्धी सीड्सला वेळ दिल्याबद्दल.